महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक शिक्षकेतर सेनेचे राज्यस्तरीय पुरस्कार. महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक व शिक्षकेतर सेनेच्या वतीने राज्यस्तरीय उपक्रमशील संस्था, उपक्रमशील शाळा, राज्यस्तरीय गुणवंत मुख्याध्यापक, गुणवंत शिक्षक आणि गुणवंत शिक्षकेतर कर्मचारी अशा 32 जणांची पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. येत्या रविवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता शेठ मोरारजी कानजी सभागृह, स्टेशन रोड, पंढरपूर येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, सहकार सेनेचे राज्य अध्यक्ष दिलीपबापू धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्या शालिनीताई ठाकरे यांच्या हस्ते आणि मनसे शिक्षक सेनेचे राज्याध्यक्ष संजय चित्रे, मनसे नेते राजा चौगुले, मनसे नेते बाबू वागसकर, पुणे शहर मनसे महिला अध्यक्ष वनिता वागसकर, मनसे शिक्षक सेनेचे प्रदेश सरचिटणीस जयवंत हक्के, उपाध्यक्ष संतोषकुमार घोडके, मनसे लोकसभेचे सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रशांत इंगळे, मनसे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुरस्काराचे वितरण सन्मानपूर्वक केले जाणार आहे.
6 ऑक्टोबरला रविवारी पंढरपूर शहरातील मुरारजी कानजी धर्मशाळा या धर्मशाळेच्या सभागृहामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण शिक्षक सेना यांच्या वतीने, मनसेच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय शिक्षक, आदर्श शिक्षक, आदर्श मुख्याध्यापक, आदर्श संस्थाचालक या सर्वांचा सन्मान या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रदेश सरचिटणीस आमच्या नेत्या सौभाग्यवती शालिनीताई ठाकरे, शिक्षक सेनेचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष संजयजी चित्रे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते नगरसेवक बाबू वागसकर, महिला आघाडीच्या पुणे शहराध्यक्षा वनिताताई वागसकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, यांच्या शुभ हस्ते या सर्व पुरस्कारार्थींचा त्या ठिकाणी गौरव करण्यात येणार आहे. हे पुरस्कार्थी कशा पद्धतीने निवडले, काही कुठली कुठली कमिटी होती, त्या कमिटीचे कोण सदस्य होते, हे सर्व आता हक्के सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे. या कमिटीमध्ये अतिशय तज्ज्ञ अशी लोक होते, जे राज्याचे उपसंचालक होते, जे आपल्या सोलापूर विद्यापीठाचे सहकुलसचिव आहेत, अशा वेगवेगळ्या मान्यवर मंडळांचा यामध्ये समावेश होता आणि यामध्ये कुठल्याही प्रकारची पार्शालिटी न करता या पुरस्कार्थींची निवड झालेली आहे. अतिशय चांगला असा हा कार्यक्रम मनसेच्या वतीनं या ठिकाणी पंढरपूरला आयोजित केला आहे. माझी आपणा सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे आपल्या लोकप्रिय वर्तमानपत्रातून, लोकप्रिय दैनिकातून, लोकप्रिय 6 तारखेला होणाऱ्या या कार्यक्रमाला आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती, ही आग्रहाचं निमंत्रण मी आपल्याला करत आहे. धन्यवाद.